आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्र वेगाने प्रगत होत आहे आणि या स्पर्धेत चीनमधून deepseek नावाचे नवीन ए I model चर्चेत आले आहे. हे मॉडेल केवळ तंत्रज्ञान क्षेत्रातच नव्हे, तर जगभरातील लोकांमध्येही चर्चेचा विषय बनले आहे. डीपसीकने आपल्या परवडणाऱ्या आणि प्रभावी कार्यक्षमतेने जगातील मोठ्या ए आय मॉडेल्सना टक्कर दिली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की deepseek म्हणजे काय, याचे नेमके फायदे काय? तर चला, या व्हिडिओतून तुमच्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया. तर deepseek हे एक प्रगत ए I model आहे, ज्याचा विकास दोन हजार तेवीस साली चीनमधील हँगझोऊ येथील संशोधन प्रयोगशाळेत झाला. या प्रयोगशाळेची स्थापना लियांग वेनफेंग यांनी केली होती. लियांग यांना ए आय आणि वित्तीय विश्लेषणाचा मोठा अनुभव आहे. deepseek v three हे या मॉडेलचे नवीनतम संस्करण आहे. या मॉडेलने आपल्या मोफत आणि अमर्यादित वापर या वैशिष्ट्यांमुळे अनेकांचं लक्ष वेधलंय. विशेष म्हणजे हे मॉडेल ओपन ए आयच्या chatgpt आणि Googleच्या जेमिनी सारख्या प्रगत ए आय मॉडेल्सच्या कामगिरीशी स्पर्धा करत आहे. deepseek इतरांपेक्षा वेगळे कसे आहे? तर deepseek हे ओपन सोर्स असल्यामुळे कोणालाही त्याचा कोड वापरून नवीन ए I solution तयार करता येतात. deepseek मोफत आणि अमर्यादित सेवा देते, जी chatgpt सारख्या पेड ए I models पेक्षा खूप वेगळी आहे. deepseek वापरकर्त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी तर्क स्पष्ट करण्याचे पर्याय देते. हे वैशिष्ट्य chatgpt किंवा क्लाउड ए आय मध्ये आढळत नाही. deepseek बद्दल चर्चा होण्याची अनेक कारणं आहेत. यातील प्रमुख कारण म्हणजे deepseek प्रत्येकासाठी सहज उपलब्ध आहे, त्यामुळे लोक त्याचा मोठ्या प्रमाणावर उपयोग करू शकतात. अमेरिकेने चीनला प्रगत तंत्रज्ञानाची निर्यात रोखली आहे, तरीही डीपसीकने कमी संसाधने वापरून मोठे यश मिळवले आहे. Nvidia, Meta, Microsoft सारख्या मोठ्या अमेरिकी कंपन्यांना deepseek सारख्या किफायतशीर पर्यायांमुळे स्पर्धेला सामोरं जावं लागतंय. डीपसीकच्या यशामुळे यू एस ए I कंपन्यांच्या शेअरच्या किमती कमी झाल्या आहेत. विश्लेषकांच्या मते कमी किमतीच्या आणि प्रभावी चीनी मॉडेल्समुळे यू एस ए I कंपन्यांच्या धोरणांमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. असे असले तरीही भारतातील विद्यार्थ्यांपासून ते व्यावसायिकांपर्यंत deepseek हे ए आय चा वापर स्वस्तात करू शकतील. शैक्षणिक क्षेत्र, छोट्या उद्योगांसाठी तंत्रज्ञानाचा उपयोग आणि ए आय वर आधारित संशोधन हे डीपसीकच्या माध्यमातून अधिक सुलभ होईल. deepseek हे ए आय क्षेत्रातील नवा तारा ठरत आहे. त्याच्या किफायतशीर आणि प्रभावी मॉडेलने जगभरातील मोठ्या ए आय कंपन्यांना धक्का दिलाय. जर हे मॉडेल सतत प्रगती करत राहिले तर ए आय क्षेत्रात मोठे बदल होण्याची शक्यता आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पाहत रहा Azad Marathi.